सध्या ए आयचा वापर करून खोटे फोटो बनवण्याचं अर्थात डीपफेकचं प्रमाण वाढलं असून बॉलिवूडच्या अनेक कलाकारांना डीपफेक करण्यात आलंय. तर या तंत्रज्ञानावर कठोर कारवाईची मागणीही अनेक कलाकारांनी केली आहे. अशातच आता अभिनेत्री jui gadkari सुद्धा डीपफेकचा बळी पडली असून तिने याबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. जुईच्या एका फोटोशूटचा वापर करून तिच्याऐवजी एका वेगळ्या स्त्रीचा फोटो लावल्याचा व्हिडिओ तिने शेअर केलाय. जुई गडकरीचे जांभळ्या रंगाच्या साडीतले फोटोज वापरत जुईच्या ऐवजी एका वेगळ्या स्त्रीचा चेहरा वापरून हा व्हिडिओ बनवण्यात आलाय. तर ए आयचे गैरवापर, असे दुसऱ्याचे फोटोज वापरणे चांगले नाही, अशा शब्दात जुईने नाराजी व्यक्त केली आहे. ए आय तंत्रज्ञानाचा गैरवापर करत अनेक अभिनेत्रींचे अश्लील व मॉर्फ केलेले फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतात. रश्मिका मंदाना, कतरिना कैफ, आलिया भट यासह अनेक अभिनेत्री डीपफेकच्या बळी पडल्या आहेत. दरम्यान आता ए आयच्या चुकीच्या वापरामुळे जुईने सुद्धा तिची प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. जुई सध्या स्टार प्रवाहावरील tharla tar mag या मालिकेत सायली ही भूमिका साकारते. तर मालिकेतील तिच्या भूमिकेचं सगळीकडेच कौतुक होत आहे. या सर्व डीपफेक प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा आणि मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.